डीके मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली.
सालाबादाप्रमाणे यंदाही 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, माजी नगरसेवक अनंत जाधव, विनायक विटकर, अमर पुदाले, राजा काकडे, संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, धीरज कुमार माने, कार्याध्यक्ष गौतम कसबे यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस पुष्प अर्पण करून सामूहिक बुद्ध वंदना घेऊन फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांसह संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी लेझिमचा बहारदार असा खेळ सादर केला. यावेळी डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.